भाजपच्या जाहिरातीनंतर आता आपण शिरूर मतदारसंघाकडे वळूया. शिरूर लोकसभेच्या उमेदवारीसाठी Shivajirao Adhalrao Patil जंग जंग पछाडतायत. शिरूरची उमेदवारी Ajit Pawar गटाकडे गेल्यामुळे आढळराव देखील Ajit Pawar गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे भाजपचे प्रदीप कंद देखील Ajit Pawar गटात वापसी करणार असल्याचं म्हटलं जाते. त्यामुळे अमोल कोल्हेंविरोधात नेमकी कुणाला संधी मिळणार, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
शिरूर लोकसभेची जागा Ajit Pawar गटाकडेच? शिवाजीराव आढळराव पाटील शिंदेंची साथ सोडणार? लोकसभेच्या उमेदवारीसाठी घड्याळ बांधणार? शिरूर लोकसभेची जागा राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून लढवली जाणार असं निश्चित झालंय. वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीत Eknath Shinde यांनी शिरूरच्या जागेवर पाणी सोडलं आणि त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील हे नाराज असल्याची चर्चा आहे. याच चर्चेतून शिवाजीराव पाटील धनुष्यबाण खाली ठेवून आता घड्याळ हातात बांधणार अशी चर्चा रंगली आहे. शिवाजीराव आढळराव पाटलांनी माघार घ्यावी म्हणून राज्यमंत्रीपदाच्या दर्जाचं म्हाडाचं अध्यक्षपद देखील देण्यात आलं. पण शिवाजीराव आढळराव हे शिरूर लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. Eknath Shinde यांनी Ajit Pawar गटाला जागा दिली, त्यामुळे शिवाजीराव नाराज असल्याचीही चर्चा रंगली आहे. तर याच नाराजीतून उमेदवारीसाठी शिवाजीराव आढळराव Ajit Pawar गटातही जायला तयार आहेत असं म्हटलं जातंय. दरम्यान खासदार अमोल कोल्हे यांनी शिवाजीरावांसारखा बुजुर्ग नेता किती वेळा पक्ष बदलणार असं म्हणत टोला लगावला.
उमेदवारीसाठी जर अशा पद्धतीनं काही घटना घडली असेल तर नक्कीच ती खेदजनक आहे. कारण 15 वर्ष ज्या व्यक्तीनं प्रतिनिधित्व केलं आहे आणि त्या व्यक्तीला जर बैठकीतून ताटकळत बाहेर बसावं लागलं हे तुम्ही सांगताय, तर हे फारसं म्हणजे स्वागतार्ह नक्कीच नाही.
तर Ajit Pawar यांनी अमोल कोल्हे यांना पाडण्याची शपथ घेतल्यानं शिरूर लोकसभेची सूत्र त्यांनी आपल्या हातात घेतली आहे. पण शिवाजीरावांच्या नाराजीचा लोकसभा निवडणुकीत फटका बसेल अशी भीती आहे. याशिवाय भाजपमधून देखील शिरूरच्या जागेवर दावा केला जातोय.
अजितदादा पार्टी नाही तर Eknath Shinde साहेब पार्टी नाही तर भाजपसुद्धा, तर आम्ही त्याला त्या विरोधात लढण्यासाठी तयार आहोत. त्यांच्याकडे जर उमेदवार नसतील तर कदाचित उद्या जाऊन एखाद्या कलाकाराला सुद्धा ते उभा करतील. त्यामुळे भाजपचं आणि त्यांच्या मित्रपक्षाचं काही सांगता येत नाही. पण अमोल कोल्हे तिथून पुढचे खासदार हे 100% असणार, ते सुद्धा Pawar साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या राष्ट्रवादीकडं, हे भक्कमपणे इथं मी सांगतो.
मी 36 आकडा काय आहे, माझ्या जन्मतारीख 27 आहे, माझ्या विधानसभेचा नंबर 207 आहे आणि शिरूरचा 36 आहे. म्हणजे माझ्यासाठी लक्की आकडा आहे. म्हणजे मी जिथं काम करेल तिथं यश 100% येतं. तर 36 नंबर या लोकसभेमध्ये भाजपच्या विचारांचा लोकसभेचा खासदार होईल याच्यासाठी मी तो आकडा सांगितला.
शेवटी सगळ्या तिन्ही पक्षाचं एकत्र त्यांचा समन्वय साधला गेला पाहिजे. माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये आमचे प्रतिस्पर्धी जे Shiv Sena पक्ष आहेत त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काम करतात त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. महायुतीची मिटिंग घडेल, म्हणून कोण कुठून लढेल, कसा कसं लढेल हा जर तरचा भाग आहे. पण माझं मत मी तुम्हाला सांगितलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच उमेदवार पाहिजे.
भाजपाचे प्रदीप कंद यांचं नाव अचानक पुढे आलं, त्यामुळे आढळराव पाटील यांचा पत्ता कट झाल्याची चर्चा रंगली. तर लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपाचे प्रदीप कंद हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून अमोल कोल्हे यांच्या विरोधात निवडणूक लढवू शकतात ही शक्यता वर्तवली जाते. प्रदीप कंद हे राष्ट्रवादीच्या मुशीत वाढलेले आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जायचे. लोणीकंद गावचे सरपंच ते पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असा त्यांचा राष्ट्रवादीसोबतचा राजकीय प्रवास राहिला. जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्षपद हा कार्यकाळ संपला. त्यानंतर कंद यांना 2014 मध्ये विधानसभा उमेदवारीची अपेक्षा होती, पण उमेदवारी न मिळाल्यानं 2019च्या विधानसभा निवडणुकीआधी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपकडून पुणे जिल्हा बँकेच्या संचालक पदाची निवडणूक कंद यांनी लढवली. या निवडणुकीत Ajit Pawar यांना आव्हान देत त्यांनी विजय देखील मिळवला. लोकसभेसाठी आता पुन्हा ते Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे.
व्यक्तीपेक्षा पक्ष मोठा हे भारतीय जनता पक्षाने शिकवलेलं आहे. त्यामुळं पक्ष जो आदेश देईल, नेते जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्हाला कार्यवाही करावं लागेल.
प्रदीपदादा कंद माझे खूप चांगले मित्र आहेत आणि आपल्या मित्राला ही उमेदवारी मिळाली याचा मला खरोखर आनंद आहे. म्हणजे ही चर्चा त्यांच्या उमेदवारीची होती आहे या गोष्टीचा मला खूप आनंद आहे, कारण अजूनही मला काही जण म्हणतात की उमेदवार फायनल झाला नाही, पण प्रदीपदादा कंद यांच्या नावाची जर चर्चा होत असेल तर नक्कीच मला आनंद आहे की माझ्या मित्राच्या नावाची चर्चा होते.
शिरूरच्या मैदानात प्रदीप कंद पुन्हा Ajit Pawar गटात येणार अशी चर्चा आहे. त्यातच आता शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या नावाचीही भर पडली आहे. त्यामुळे शिरूरच्या मैदानात अमोल कोल्हेंविरोधात नेमकं कोण उतरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV news, Shirur.